नमस्कार, Dhanashri's Recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण भोगीची भाजी कशी करायची ते पाहतो आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ती केली जाते. तर आज मी करते ती आपल्या मराठी पद्धतीची, ब्राह्मणी पद्धतीची ही भाजी आहे. ह्याच्यामध्ये कांदा लसूण असं काही वापरलेलं नाही आहे. आणि जरी तुम्हाला वाटलं तरी तुम्ही खोबऱ्याबरोबर ते वाटण करून घालू शकता. तर त्याच्यामध्ये आहे हे मी एक वाटण करण्यासाठी मिक्सरमध्ये घातलेलं आहे खोबरं, कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आल्याचे तुकडे घातलेले आहेत. आणि ह्याच्यामध्येच आपण आता तीळ घालून घेणार आहोत. एक ह्याच्याबरोबरच तीळ वाटले तरी चालतात. कोणी कोणी दाण्याचं कूट सुद्धा, शेंगदाण्याचं कूटसुद्धा घालतं. तर ह्याच्याबरोबरच तीळ वाटले तर ते छान मिळून येतं. त्याच्यानंतर ह्या भरपूर भाज्या घेतलेल्या आहेत आपण. पावट्याचे दाणे, हरभऱ्याचे दाणे, तुरीचे दाणे थोडे याच्यामध्ये मिक्स केलेले आहेत मी. नंतर मटार आहे, त्याच्यानंतर आहे गाजर आणि ह्या घेवड्याच्या शेंगा आहेत, म्हणजे याला पापडी असं म्हणतात. ही पापडी आहे, वांग आहे, बटाटा आहे. चला तर आता आपण कृती करायला लागूया. चवीपुरतं मीठ घेतलं आहे, गूळ थोडासा घेतलेला आहे आणि हा आहे काळा मसाला आपला जो आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये वापरतो तो. चला तर मग आपण ती कृती करायला लागूया भाजीची. तेल घालूया दोन चमचे. भरपूर भाज्या आहेत त्यामुळे तेल थोडंसं जास्ती लागेल आपल्याला. त्यानंतर घालूया तेल थोडंसं तापलं की मोहरी घालूया थोडीशी, थोडंसं जिरं घालूया. मोहरी तडतडली की तडतडायला लागली आहे मोहरी की त्याच्यामध्ये आपण घालूया थोडीशी हळद. त्यानंतर घालूया थोडंसं हिंग. तर ह्या सगळ्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यामधले पहिल्यांदा आपण हे सगळे दाणे घालून घेऊया, म्हणजे ते लवकर शिजतील. हे पावटा आणि तूर आहे.
याला थोडीशी आपण एक वाफ काढून घेऊया. वाफ आली आहे ना. आता हे थोडंसं जे वाटण आपण मगाशी मिक्सरमध्ये घातलं होतं ते आपण घालूया, थोडंसं ह्याच्यात परतूया, ते थोडंसं घालूया, थोडंसं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये सगळ्या बाकीच्या भाज्या घालूया. थोडंसं टँगीनेस येण्यासाठी मी टोमॅटो घातलाय थोडासा. त्यानंतर आहे हे वांग, बटाटा, गाजर, राहिलेल्या भाज्या सगळ्या घालूयात आता. आणि ह्या वालपापडी थोडी घालते मी, जरा थोडीच करतोय आपण भाजी. चवीपुरतं मीठ घालूया भाज्यांना. त्यानंतर हे आपला हा रोजचा काळा मसाला तो घालूया. त्यानंतर आहे थोडीशी हळद, कोरडे मसाले सगळे घालूया. त्यानंतर आहे तिखट, बॅडगी मिरचीचं आहे, आणि हे थोडंसं साधं तिखट. तर आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आपण. भोगीची भाजी म्हटलं की लहानपणची गंमत आठवते. आई आजी भाजी निवडायला बसलेल्या असायच्या आणि त्यातूनच पटकन हरभरा आणि मटार आम्ही पळवायचो. पण आता काळ बदलला आहे. आत्ताची नोकरदार स्त्रीसुद्धा नोकरीवरून दमून भागून आल्यावर सुद्धा चिरलेल्या भाज्यांचं पॅकेट घरी आणून का होईना पण भोगीची भाजी करते, याचं खूप कौतुक वाटतं मला. भाजी लागू नये खाली म्हणून थोडंसं आपण हे वाटलेलं मिक्सरमध्ये मगाशी जे होतं ते थोडंसं पाणी घालूयात त्याच्यामध्ये शिजण्यासाठी.
आणि ह्याला वाफ काढूया. भाज्या शिजल्यात का पाहूया आपण. थोड्याशा शिजायच्या बाकी आहेत अजूनही. तर आता आपण थोडंसं गरम पाणी ह्याच्यावरती घालूया. थोडंसं गरम झालं पाणी की आतमध्ये ते पूर्वी अशी पद्धत आहे किंवा अजूनही आहे म्हणा की भाजीला जर पाणी कमी पडलं तर हे गरम पाणी घालता येतं आणि वरच्या पाण्याच्या वाफेमुळे ती खालची भाजी पटकन शिजते. तर आता हे ठेवलेलं आहे मी, एक पाच मिनटं परत एकदा वाफ देऊया त्याला. नाही, चवीपुरता गूळ घातलेला आहे. परत एक वाफ काढूया. भाज्या आता शिजल्या असतील. हे बघा, वांग छान आतपर्यंत शिजले आणि बटाटा शिजलाय, हे दाणे सुद्धा छान शिजले. चला, आपली भाजी तयार आहे. भाकरीत थोडं तीळ घालूया आणि थोडंसं मीठ घालूयात का. थोडंसं एक चिमूटभर मीठ घालते, म्हणजे भाकरीला चव चांगली येते. तिळाची बाजू आपण खाली टाकली आहे आणि वरच्या बाजूनी भाकरीला पाणी लावलं आहे.
मस्त झालेली आहे भाकरी. आता थोडंसं पाणी सुकेपर्यंत ठेवायची आणि ती उलटायची आता.
हा, एकदम भारी आहे ते.
येस, खूप मस्त झालेली आहे. ही आमची असिस्टंट आहे निशा, तिने इतकी सुंदर भाकरी केलेली आहे. वा, मस्त तीळ दिसत आहेत. ती छान आता फुगायला लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही, मस्त फुगते ती. वा वा, मस्त झाली आहे भाकरी. ही आहे आपली बाजरीची भाकरी, भोगीची भाजी आणि मस्तपैकी माईनमुळाचं लोणचं. ह्याच्यावर आता घरातलं मस्त ताजं ताजं काढलेलं लोणी घालूया. आहा, यापेक्षा स्वर्गसुख ते दुसरं काय. मस्त. हा असा मस्त बेत भोगीच्या दिवशी नक्की करून पहा. आणि ही भाजी पौष्टिक भाजी आहे, सगळ्या भाज्या त्यामुळे खाल्ल्या जातात. तर ही भोगीची भाजी नक्की करून पहा. तर ही मस्तपैकी अशी भोगीची भाजी आता आपली तयार झालेली आहे. तर ही मस्तपैकी बाजरीची भाकरी, लोणी आणि भोगीची भाजी आणि हे मस्तपैकी माईनमुळाचं लोणचं हे आता मी खाणार आहे. आणि जर ही भाजी तुम्हाला आवडली असेल रेसिपी भाजीची, तर नक्की नक्की धनश्री रेसिपीजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. नमस्कार.